आता कांदा उत्पादकांसाठी आनंदाची बातमी. कांदा आयातीनंतर देखील कांद्याचे दर स्थिर राहणार आहेत. कांदा उत्पादकांसाठी ही मोठी बातमी आहे. अफगाणिस्तानातून भारतात कांदा आयात झाल्यानंतर भारतामध्ये कांद्याचे दर कमी होतील अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव स्थिर आहेत. अफगाणिस्तानातून भारतात कांदा आयात केला असला तरीही कांद्याचे दर मात्र स्थिर असल्याची परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये आहे. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
अफगाणिस्तानमधून कांदा आयात केल्यानंतर कांद्याचे दर घसरतील अशा पद्धतीचा अंदाज होता, पण नाशिक जिल्ह्यामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर या संपूर्ण आयातीचा फारसं जे फरक हे पडलेलं दिसत नाहीये. मी नाशिकच्या मार्केटमध्ये आहे. कांदा मोठ्या प्रमाणात आजही आलेला आहे. कांदा आयात करायच्या आधी सुद्धा 4,500 ते 5,000 रुपये दर होते आणि आज सुद्धा तेवढेच दर आहेत अशा पद्धतीची माहिती इथे आल्यानंतर मिळालेली होती. मागच्या काही दिवसांपासून कांद्याचे दर हे वाढलेले होते, पण अफगाणिस्तानमधून कांदा आयात केल्यानंतर हे दर घसरतील अशा पद्धतीची भीती व्यक्त होत होती. पण या सगळ्या गोष्टींचा फारसं काही फरक जो आहे तो मार्केटवरती दिसत नाही आहे अशा पद्धतीची परिस्थिती आहे. माझ्यासोबत कांदा व्यापारी आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया. अफगाणिस्तानमधून कांदा आयात केल्यानंतर दर घसरतील असा अंदाज होता, भीती होती, काय नेमकं मार्केटमध्ये आता परिस्थिती आहे?
जरी अफगाणिस्तानचा कांदा आपल्या देशामध्ये आलाय, परंतु तो जो येऊन पडतो तो 60 ते 70 रुपयाच्या ॲव्हरेजमध्ये येऊन पडतो. आणि आज जरी बघितलं तुम्ही पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या घ्या किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः 40 पासून ते 50 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेले आहे. आणि गेल्या 2-3 दिवसापूर्वी जरी आयातीचं डिक्लेअर केलं गेलं का आयात आलेला आहे कांदा, परंतु असं फार मोठ्या प्रमाणात त्याचा काही इफेक्ट झालेला नाही आहे. कारण आज जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात जी होत होती ती अल्पशा प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि उत्पादन जे नवीन कांद्याचं आहे त्याचं थोडं नुकसान झाल्यामुळं हा कांदा निश्चितच लेट होण्याची हे नाही, म्हणजे 15-20 दिवस हा कांदा लेट होईल. आणि हा असलेला कांदा हा अल्प प्रमाणात शिल्लक असल्यामुळे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये असं काही तफावत निर्माण होऊ शकत नाही.
खरं तर या कांद्याच्या दरा इतकाच आहे, त्यामुळे अफगाणिस्तानमधून कांदा आल्यानंतर कांद्याचे दर पडतील ही जी भीती होती ती भीती एकूणच आता दिसत नाहीये. नाशिकमध्ये तरी मागे जो दर होता आताही तेच दर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.